जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
नगर परिषदेची मोकाट कुत्रे पकडण्याची मोहीम सुरू, निर्बीजीकरणावर भर. संगमनेर शहरात मोकाट कुत्र्यांचा उपद्रव वाढल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. गेल्या काही दिवसात अनेकांना या कुत्र्यांनी चावा घेऊन जखमी केल्याच्या घटना समोर आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर नगर परिषदेच्या वतीने मोकाट कुत्रे पकडण्याची मोहीम हाती घेण्यात आली असून त्यांचे निर्बीजीकरण करण्याची प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. यासाठी कुत्रे पकडण्याचे कंत्राट एका खासगी कंपनीला देण्यात आले आहे. शहरात मोकाट कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून सकाळी व रात्री कुत्र्यांच्या झुंडी रस्त्यावर फिरताना दिसतात. त्यामुळे दुचाकीधारक व पादचाऱ्यांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दिवसाढवळ्या बालकांना व नागरिकांना कुत्र्यांनी चावा घेतल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. नगर परिषदेच्या या मोहिमेमुळे कुत्र्यांचा उपद्रव कमी होईल का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान नागरिकांनी आपल्या पाळीव कुत्र्यांची योग्य जबाबदारी घ्यावी, असे आवाहन नगर परिषदेच्या वतीने करण्यात आले आहे.
मैं अ, उधर से आ रहा था, गौनीबरी के पास में टर्न मारा. टर्न मारा तो सब अ, कुत्ते थे, दस पंद्रह कुत्ते थे सब. एक कुत्ते ने मेरे को पकड़ डाला तो मैं बा- पाँव दुखने लगा. सब कुत्ते भाग गए सब, नहीं क्या.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.